आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये हे तीन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी समोर येत आहे. कोणते ते तीन लाभ सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या या तीन मागण्यासंदर्भात फेब्रुवारी महिन्यामध्ये निर्णय होणं अपेक्षित आहे. त्याच्यामधली पहिली महत्त्वपूर्ण मागणी म्हणजेच रिटायरमेंट एज अर्थात निवृत्तीचं वय. राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय हे केंद्र सरकार व इतर पंचवीस घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी याप्रमाणे साठ वर्ष करण्याच्या मागणीची दखल आता घेण्यात आलेली असून माननीय सचिवांच्याकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. दुसरा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजेच अर्थात वाढीव डी ए संदर्भातला राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता डी ए डी आर अनुज्ञेय करणं अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा डी ए डी आर वाढीचा प्रस्ताव जो आहे तो देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि अर्थातच याच्यानंतरचा तिसरा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजेच घरभाडे भत्ता एच आर ए. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे पन्नास टक्के अधिक झाल्यानंतर त्यावेळी घरभाट्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे. आणि तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डी ए वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे त्रेपन्न टक्के म्हणजेच पन्नास टक्केपेक्षा अधिक होणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच हे तीन महत्त्वपूर्ण निर्णय या आठवड्यामध्ये या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीचं वय, महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता आणि त्याचबरोबर पेन्शनधारकांना डी ए डी आर वाढीचा लाभ, त्याचबरोबर सात महिने महागाई भत्त्याचा फरकाचा लाभ देखील पेन्शनधारकांना होणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी फेब्रुवारी महिना हा निश्चितच आनंदाचा जाईल असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.